शेवगाव नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटने प्रभाग क्रमांक 2 मधून सुमन ईश्वर गुणवंत यांची पुन्हा उमेदवार म्हणून निवड केली आहे. मागील कार्यकाळात त्यांच्या नेतृत्वाखाली प्रभागात विविध विकास कामांची यशस्वी अंमलबजावणी झाली असून त्याचा सकारात्मक परिणाम मतदारांमध्ये जाणवत आहे. या कार्याचा गौरव म्हणून पक्षाने त्यांच्यावर सलग दुसऱ्यांदा विश्वास ठेवत उमेदवारी जाहीर केल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. आगामी काळात विकासाचा वेग कायम ठेवत प्रभागात अधिक व्यापक कामे करण्याचा निर्धार असल्याचे सुमन ईश्वर गुणवंत यांनी व्यक्त केले. गुणवंत ग्रामपंचायत सदस्य होते. त्या प्रभागात अनेक कामे केली आहेत. आताचे सध्याची परिस्थिती राहिलेला विकास पूर्ण करतील असा विश्वास सांगत सुमन ईश्वर गुणवंत यांनी विश्वास व्यक्त केलाय.
मी सो सुमन ईश्वर गुणवंत, वार्ड क्रमांक 2, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजितदादा पवार गट यांच्याकडून मी उमेदवार करत आहे. याआधी पण मी ग्रामपंचायत बिनविरोध सदस्य म्हणून निवडून आले होते. त्यावेळेस बी मी भरपूर कामे केलेली होती. तोच विश्वास दाखवून पक्षांनी मला उमेदवारी दिलेली आहे. जर जनता मला संधी देत असेल तर ज्या काही कामे स्थगित झालेली आहे किंवा काही ज्या समस्या आहेत त्या मी नक्कीच सोडवेन.
आज तुम्ही जे प्रभागात दौरे करीत आहे, काय समस्या तुम्हाला जाणवत आहे तिथून? आता सध्याला काय कमी दिसत आहे तुम्हाला?
रस्त्याचे असे पाणी.
किती दिवसाला सध्याला पाणी आहे?
पाणी आता सध्या 10-12 दिवसाला पाणी येते.
तुमच्या जे ग्रामपंचायत सदस्य होते ते काळात किती दिवसाला होते?
त्यावेळेस आम्ही ग्रामपंचायत सदस्य होतो त्यावेळेस 3 दिवसाला पाणी येत होते.
आणि आज हे 15 दिवसाला पाणी चालू आहे. मग याच्यावर काही तोडगा निघणार का नाही आता?
चालू. आम्ही सदस्य नगरसेवक जर निवडून आलो तर नक्कीच आम्ही ते कामे करू.